आज सकाळी मुलाला डब्याला काय द्यावं सुचतच नव्हतं. फ्रीजमधून कोथिंबीर काढली, स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतली. गॅसवर छोटी कढई ठेवली. कढईमध्ये 2 चमचे बेसन घालून बेसन अगदी छान खमंग भाजून घेतलं. बेसन अगदी थोडं आहे, अगदी 2 चमचेच आहे, त्यामुळे भाजायला वेळ लागला नाही. गॅसची फ्लेम लो ठेवून असं छान खमंग बेसन 2 मिनिटात भाजून झालं. तीच कढई पुन्हा पुसून घेतली आणि गॅसवर ठेवली. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं आणि स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर तेलामध्ये घालून घेतली. कोथिंबीर तेलामध्ये 2 ते 3 मिनिट छान परतून घेतली. लगेचच कोथिंबीरीला पाणी सुटतं आणि कोथिंबीर त्यातच छान शिजते. कोथिंबीर छान मऊ झालेली आहे. आता यामध्ये चवीपुरता मीठ घालून घेतलं, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घेतली, थोडी हळद घालून घेतली आणि हे मसाले थोडे परतून घेतले. मीठ घातल्यामुळे लगेच याला पाणी सुटलं. आता यामध्ये भाजून घेतलेलं बेसन घालून घेतलं, अगदी छान मिक्स करून घेतलं. साधारण 1 वाटी बारीक चिरलेल्या कोथिंबीरीसाठी 2 चमचे बेसन वापरलेलं आहे. असं बेसन छान मिक्स करून झाल्यावर यावर थोडा पाण्याचा हपका मारून घेतला, म्हणजे पीठही छान शिजतं. आता यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून 2-1 मिनिट छान वाफवून घेतलं. 2-1 मिनिट वाफ देऊन घेतली आणि इथे झटकीपट असं कोथिंबीरीच्या पराठ्यासाठी सारण तयार झालं. सकाळी पोळ्यांसाठी कणिक भिजवलेलीच होती, त्यामुळे पराठ्यासाठी काही वेगळी कणिक भिजवली नाही. पोळ्यांच्याच कणकेपासून पराठे करायला घेतले. साधारण पोळीसाठी जितका गोळा घेतो तितकाच गोळा घेऊन थोडा लाटून घेतला आणि त्यावर हा जो सारणाचा गोळा आहे तो ठेवून घेतला. सारण अगदी छान कोरडं झालेलं आहे, त्यामुळे बोटांना अजिबात चिकटत नाही. सगळ्या बाजूंनी आता हे असे पोळीचे फोल्ड करून घेतले आणि लाटायच्या आधीच बोटांनी थोडं थोडं सारण असं सगळ्या बाजूला छान पसरवून घेतलं. दोन्ही बाजूनी पीठ लावून घेतलं आणि अगदी हलक्या हाताने याचा पराठा लाटून घेतला. आता हे सारण मी सकाळी अगदी आयत्या वेळेला केलं, पण जर तुम्हाला शक्य असेल तर रात्रीच हे सारण करून ठेवलं तर सकाळी पराठे व्हायला अजिबात वेळ लागत नाही. सारण अगदी छान कोरडं असल्यामुळे पराठा लाटायला अजिबात त्रास होत नाही आणि पराठा अगदी पटकन लाटला जातो. गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा छान तापला की पराठा दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायचा. सुरुवातीला एक बाजू थोडी कोवळी भाजली गेली की पराठा उलटवून घ्यायचा.
आणि आता तव्याकडची बाजू छान लालसर डाग येईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायची. असा एका बाजूनी छान पराठा लालसर रंगावर भाजून झाला की वरून थोडं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि पराठा उलटवून घ्यायचा. गॅसची फ्लेम मात्र आता लो टू मीडियम ठेवायची, कारण तुपाकडची बाजू लगेच करपू शकते. आता वरच्याही बाजूने एखाद चमचाभर तूप लावून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनी पराठा अगदी छान खरपूस भाजून घ्यायचा. तर पराठा अगदी मस्त खरपूस भाजून झालेला आहे. कोथिंबीर तर आपल्याकडे नेहमीच असते, त्यामुळे एखाद वेळेला डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी काय करायचं हे सुचत नसेल तर असे कोथिंबीरीचे पराठे नक्की करू शकता. पराठ्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घातल्यामुळे पराठे मस्त खमंग होतात, खुसखुशीत होतात, चवीलाही खूप छान लागतात. तर असे हे अगदी पटकन होणारे, चवीला अतिशय सुरेख लागणारे कोथिंबीरीचे पराठे नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठले नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.